नमस्कार, मी एम आर भारसाकडे, औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुलींची अकोला या ठिकाणी ड्रेसमेकिंग या पदावर आहे. आज मी माझ्या मुलींना अंगुस्थानाबद्दल माहिती देत आहे. अंगुस्थान म्हणजे हे उघड्या तोंडाचं अंगुस्थान. उघड्या उघड्या तोंडाचं म्हणजे वरतून बंद नसणार सगळं. सर्वप्रथम अंगुस्थान म्हणजे काय?
बस.
थिंबल. इंग्लिशमध्ये त्याला थिंबल म्हणतात आणि मराठीमध्ये त्याला अंगुस्थान म्हणतात. जेव्हा आपण सुईने हातकाम करतो ना, बटन लावतो, हुका लावतो, आय करतो, भरतकामाचे एम्ब्रॉयडरीचे टाके करतो, जे काय आपण सुईनं जे कामं करतो ते बोटात, आपलं बोट असतेच ना आधाराला, तर ते बोटात सुई आपली जाऊ शकते आणि आपल्या हाताची जी चामडी असते ती त्याच्यात जाऊ शकते आणि त्याच्यामुळे आपल्याला कामामध्ये व्यत्यय येऊ शकते.
हो.
तर तो व्यत्यय येऊ नये म्हणून त्यासाठी एक बंद तोंडाचं अंगुस्थान आहे, याला बंद तोंडाचे म्हणतात अंगुस्थान आणि हे ओपन. ठीक आहे. ज्या महिलांच्या किंवा पुरुषांच्या बोटांना घाम येतो त्यांनी हे उघड्या तोंडाचं अंगुस्थान वापरायचं आणि ज्यांना काही त्रास नाही त्यांनी हे बंद तोंडाचं अंगुस्थान वापरायचं. हे एक प्लास्टिक किंवा लोखंडाचं एक अशी कवर वाटी भेटते, ही अशी बोटात टाकायची, सेम या प्रकारे अशी ही अशी बोटात टाकायची आणि याच्यावर आपलं शिवणकामाचं हातकामाचं जे काम करतो आपण ते त्यांनी करायचं. त्याच्यामुळे कशी होते आपली कामाची गतीसुद्धा स्पीडनं वाढते आणि फिनिशिंग येते आणि त्रासही होत. काय म्हणतात याला?
अंगुस्थान.
अंगुस्थान. याचा उपयोग उपयोग कशासाठी होते? हात काम करताना बोटात हां इजा होऊ नये म्हणून अंगुस्थानाचा वापर केला जातो.
इजा होऊ नये म्हणून.
ठीक आहे, समजलं?
हो.